जय बाळा मित्रांनो, आज रविवार, आता आलोय म्हैस बाजारात. चला बघूया म्हैस बाजारात मसरांचे दर व त्यांची माहिती. चॅनल नवीन असेल लाईक करायला, फॉलो करायला विसरायचं नाही. नामदेव चॅनल कुठनं बघताय ते मात्र सांगायला विसरायचं नाही. थंडी भरपूर पडली, तुमच्याकडे थंडी आहे का नाही सांगायला मात्र विसरू नका. बघू शकता मित्रांनो, या म्हशीचा आता व्यवहार झाला बघा. बघू तरी कितीला इकली काय जरा का बिसला बी चांगली दिसत्या. किती विकली मावशी?
61ला घेतले.
61,000 रुपयाला घेतली. कोणाची होती? तुमच्या आहे, बरोबर आहे. 61ला घेतली, बरोबर आहे का? तुमचं गाव कुठलं?
वाळेखिंडी, जत तालुका.
वाळखिंडीच आहे वय, जत तालुक्यातली वाळखिंडी. हा, तिकडे आहे बघा. 61,000 रुपयाला व्यवहार झाला. येताना किती वेळ आहे?
पहिल्यांदा.
पहिला रोज आहे का? बेस्ट आहे बघा, पहिला रोज आहे बघा. 61,000 रुपयाला व्यवहार झाला. तुम्ही कुठलं गाव मामा?
जवळा.
जवळच आहे. मग इथलं इथं गेलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, इकडं म्हैस आहे हातीच्या मापाची, बेस्ट म्हैस बीस का बिसाला चांगल्या आहे, बघू शकता. तरी मालकाचा हे गुळगुळीचा बघा, त्याला लावल्या म्हणजे बघा म्हैस चमके. किती झालं हो म्हशीचं काका? हे 1,20,000 रुपये सांगते ते म्हशीचं. म्हैस बी आहे त्या मापाची बघा. येताना किती वेळ? येताना तिसऱ्या. दुसऱ्या येताना दूध किती निघलं? 14 लिटर दूध निघलं का? बेस्ट. पैशा मापानं दूध बी निघलंय म्हणलं. किती टाइम राहिले यायला? 10 दिवस राहिले. पहिले त्याला काय झालं? आता ही भरवली कशा? दवाखान्यात इंजेक्शन का रेड्याकडं? रेड्याकडे भरवले वय. किती आलं तर द्यायचं हो?
बरोबर 1 लाख.
1 लाख आलं तर द्यायचं म्हणते ते. सांगा मोबाईल नंबर तुमचा तेवढा.
7083447213.
शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
नाव सांगत ना तुमचं?
वसंत वाघमोडे.
गाव कुठलं?
सावे.
सावबामणी जाय वय. हा, असा आहे बघा यांचा नंबर. म्हैस बीस चांगले आहे. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता, आज सांगोल्यात म्हैस बाजारात भयंकर गर्दी आहे बघा. मला बिला भरपूर आलेली आहे. भयंकर भरला बाजार मसाला. बघू शकता मित्रांनो, इकडे बी म्हैस चांगले आहे बघा. हातीच्या मापाची म्हैस आहे, काना बिना. ही कुठली जात हो काका? पंढरपुरी गवळारू जातीची म्हैस आहे बघा.
प्युअर जाती म्हैस आहे.
कासा बिसाला बघू शकताय, चांगलं आहे मस्त. किती आहे येताला? किती आहे? पहिला रोज आहे का? बेस्ट. पहिला रोज आहे. ते आता पहिला रोज एवढे म्हणजे अजून जास्त मोठी होणार आहे बघा. किती सांगितलं इथं?
1.10.
1,10,000 रुपये सांगते ती म्हशीचं बघा. दाताला कसे आहे?
चौशे.
दाताला चौशे. 1,10,000 रुपये सांगते. गाव कुठलं?
पंढरपूर देगाव.
पंढरपूरचा देगावचा आहे होय. मोबाईल नंबर सांगा.
9860549097.
किती आलं तर द्यायचं?
80 पर्यंत द्यायची.
हा, असं नंबर सांगितलाय. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे ना? हा, शेतकरी आहे बघा. तरी कोणा पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, म्हशी लाईन एकच नंबर आहे बघा. हे कुठल्या जातीच्या हो?
मुरा, मुरा.
मुरामधल्या म्हशी आहेत बघा, हे बघू शकताय. किती आणले ते आज?
सहा.
सहा आणले ते होय.
बरं, ह्या ह्या म्हशी सांगा मला, किती सांगितलं? 1,40,000 रुपये म्हशी सांगते ती. बघू शकता कसा. येताला किती वेळ?
तिसरी.
येताला तिसऱ्या. दुसऱ्या येताला किती निघलं दूध व? 7-7 लिटर निघलं. 7 दोन्ही 14 लिटर दूध निघलं. 1,07,000 रुपये सांगते ते बघा. तरी किती आलं द्यायचं माऊली व?
काय बघ गिरायक आल्यानंतर जमून.
मागं मोहर करून देणार का? तिचं किती सांगितलं पडेल तिचं?
हा, दे ना. 21.
1,20,000. तिचं कसं काय जादा?
असते.
मग ते आम्हाला कळू द्या ना.
पहिल्यावर आहे.
पहिला हा हा तसं म्हणजे पहिला राहते हा असं पहिला राहायचं, पहिला राय बघा. बेस्ट. 1,20,000 रुपये सांगते ते बघा. बेस्ट. ते बारकेच काय झालं पडेल त्याचं?
1 लाख.
तिचं 1 लाख रुपये सांगते. ती पहिला रोज आहे ना?
पहिला रोज आहे.
बेस्ट. ती पहिला रोज आहे बघा. दात लावलाय का?
दुसरी आहे.
दाताला दुसरी आहे का? बेस्ट. शेतकरी आहे ना का व्यापारी आहे?
व्यापारी.
या मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
90 95 9 90 95 52 87 87.
कुठलं कुठलं व्यापार बाजार करता?
सांगोलाच.
सांगोला फक्त करता होय? म्हणजे गिरायक आलं घेणं देणं करणार का?
होय होय.
घेणं देणं करणार ना?
हा.
हा, असा आहे बघा ह्यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे संपर्क करून बघू शकता. बघू शकता मित्रांनो, इकडे बी शेतकऱ्याची म्हसा बघू शकता. कासा बिसाला चांगला टायमिंग संपला. किती राहिले टायमिंग अजून? येईल का? बेस्ट. येलेलीच आहे बघा म्हशी. काय काय खाली रेडा आहे होय?
रेड आहे.
बघू शकता रेडा आहे बघा. येईल. किती झालं येईल?
8-10 दिवस झाले.
8-10 दिवस झाले येईल होय. येताना किती वेळ?
दुसऱ्या.
दुसऱ्या येताना. पहिल्या येताना काय झालं?
दीड जाते.
किती निघलं दूध?
तीन तीन.
3-3 लिटर दूध निघलं का? बेस्ट. गाव कुठलं?
टेंभुर्णी.
टेंभूर. टेंभूर आला का तुम्ही? बेस्ट. कवा निघाला होता?
सकाळी.
बरं सोडलं मामी लवकर.
आता काय करायचं?
किती सांगितलं म्हशीत? किती सांगितलं?
60,000.
60,000 रुपये म्हशीचं सांगते ते बघा. तरी किती आलं तर द्यायचं काका हो?
50च्या वर आलं ते.
50च्या वर आलं तर द्यायचं. म्हणजे सांगा मोबाईल नंबर.
9604966941.
नाव सांगा तुमचं.
महावीर लोंढे.
बेस्ट. म्हशी शिकल्यावर पैसे कुणाला व?
वडिलाला देतोय.
आमच्या मामीला नाही का?
मामेला देऊन टाकतो.
मामीला हातात द्या, नाही पुन्हा गाणं होईल.
बरं, ठीक आहे. नाही.
हा.